भैयाजी जोशींच्या संदर्भात महाराष्ट्राच्या विधानसभेला या राज्य सरकारला निंदा ठराव आणून त्यांचा धिक्कार करावाच लागेल, नाहीतर तुम्ही मराठी आईचं दूध प्यायलेले नाहीत, नाहीतर तुम्ही मराठी आईचं दूध प्यायलेले नाही. तुमच्या दुधात भेसळ आहे आणि तुमच्या जन्मात भेसळ आहे. शिवसेना माननीय उद्धव ठाकरे साहेबांची हे सहन नाही करणार. आमचं रक्त खवळलंय कालपासून. कसं काय येऊन तुम्ही बोलू शकता? कोणी मराठी माणसाला जागा देत नाही, कोणी मराठी माणसाच्या खानपानावर बंदी आणताय, मराठी शाळा बंद केल्या जात आहेत, मराठी माणसांना नोकऱ्या नाही आहेत, मराठी माणसाला हद्दपार करण्याचं काम चालू आहे. आता अधिकृतपणे तुमचे नेते सांगतायत मुंबईची भाषा मराठी नाही, मग कोणती भाषा आहे? devendra fadnavis राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगावं. आणि त्यांचे जे दोन मिंधे उपमुख्यमंत्री आहेत ना, दोन मिंधे लाचार, बरं का, त्यांनी सांगावं, उभं राहून सांगावं त्यांनी विधिमंडळात आज हिंमत असेल तर. आणि नुसतं सांगू नका, निषेध करा, धिक्कार करा. ज्यांनी वक्तव्य केलंय त्यांना सांगा परत हे वक्तव्य केलं तर याद राखा म्हणावं. बोला. अबू आझमीवरती बोलणं सोपं आहे हो. अबू आझमीवर बोलणं हे म्हणजे राजकीय ढोंग आहे, पण मराठी भाषेचा सरळ अपमान झालेला आहे. एकशे सहा हुतात्म्यांचा अपमान झाला. हे औरंगजेबाने केलं नाहीये काल. या औरंगजेबांना तुम्ही काय शिक्षा देणार आहात सांगा ना. यांना तुम्ही सोडता येणार नाही. तुम्ही प्रशांत कोरटकरला सोडता, तुम्ही राहुल सोलापूरकरला सोडता, आणि आता तुम्ही bhaiyyaji joshi सारख्या सन्माननीय व्यक्ती नाही सोडणार, कारण तुमचे ते सन्माननीय आहेत. सन्मान हे सगळे त्यांचे तीन सन्माननीय आहेत, प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, ज्यांनी थेट छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी राजांचा अपमान केला, आणि आता इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या या महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषेचा अपमान भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख नेते करतायत. आणि हे लाचार सगळे सरकारमधले खाली मान घालून बसलेले आहेत, हे कौरव आहेत. आणि ते आज जे विचारवाहक बसलेले आहेत, विचारवाहक, त्यांनी हिंमत असेल ना त्यांच्यामध्ये, त्यांनी भैयाजी जोशींचा आज निषेध करावा. काल त्यांनी औरंगजेब, मी बोलतोय, काल औरंगजेबा संदर्भात त्यांनी फार मोठं भाषण केलं, बरोबर आहे. हे तर औरंगजेबापेक्षा भयंकर कृत्य आहे. ज्या छत्रपती शिवाजी राजांनी महाराष्ट्रात त्यांच्या स्वराज्यामध्ये मराठी भाषेला स्थान दिलं, शब्दकोश तयार केला मराठी, हे औरंगजेबापेक्षा भयंकर कृत्य आहे की मराठी तुमची भाषा नाही सांगणं. हे Eknath shinde यांनी, ajit pawar आंनी उभं राहून आज bhaiyyaji joshi आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या भूमिकेचा तीव्र शब्दात धिक्कार केला पाहिजे. महाराष्ट्राच्या राजधानीत येऊन ते सांगतायत की या मुंबईची भाषा मराठी नाही, ती गुजराती आहे, अन्य आहे आणि मराठी येण्याची गरज नाही. मराठी ही आमची राजभाषा आहे आणि जर राजभाषा असेल तर अशा प्रकारचं वक्तव्य हे राजद्रोहात बसतं. हे वक्तव्य राजद्रोहात बसतं. तुमच्या पक्षाचे विचारधारा वाहक मुंबईची भाषा मराठी नाही सांगता हा अपमान नाही का महाराष्ट्राचा, मराठी माणसाचा, मराठी अस्मितेचा, मराठी स्वाभिमानाचा? devendra fadnavis या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना, त्यांनी जाहीर करावं ही आमची अधिकृत भूमिका आहे की नाही. आणि तसं नसेल तर आज त्यांनी विधिमंडळात bhaiyyaji joshi यांच्या वक्तव्याचा निषेध केला पाहिजे, निंदा केली पाहिजे, तसा ठराव मंजूर केला पाहिजे. महाराष्ट्राचा अपमान तुमच्या तोंडावर कुठे आहेत ते तुमचे माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचारांचे वारसदार जे सत्तेमध्ये बसलेले आहेत ना, मिंधे.